राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर विश्वंभर पवार यांच्या वतीने वृक्षारोपण आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा करण्यात आला सत्कार. एक जुलै रोजी कृषी दिन राष्ट्रवादीच्या पंचवीसव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे, संभाजीनगर विभागाचे शिक्षक आमदार विक्रम काळे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड जिल्हा भोकर विधानसभा आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य इंजिनियर विश्वंभर पवार यांच्या वतीने इयत्ता दहावी आणि बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी भोकर येथील माऊली मंगल कार्यालय या ठिकाणी करण्यात आले होते. भविष्यातील शैक्षणिक वाटचालीसाठी आणि सामाजिक बांधिलकीसाठी त्याचबरोबर सुंदर अशा वेगवेगळ्या प्रकारचे दोन हजार वृक्षारोपण करण्यात आले. तसेच पाचशे आंब्यांचे वृक्ष व जिल्हा कृषी अधीक्षक भाऊसाहेब बाराटे यांच्या वतीने पाचशे ग्रामगीता विद्यार्थ्यांना यावेळी वाटप करण्यात आले.
खरं खरं तर गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणं, चांगल्या मार्गाने त्यांना अं, राष्ट्रसंतांच्या विचारानं, देशप्रेमाच्या विचारानं आणि आपल्या आईवडिलांचे जे काही ऋण आहे आपल्यावरती, जे काही समाजाचं ऋण आहे ते फेडण्यासाठी एक अ, अत्यंत चांगला कार्यक्रम आहे, ज्याच्यामध्ये ही ओळख अ, हे जे मुलं ज्यावेळेस मोठे होतील, नागरिक होतील, त्यावेळेस हा क्षण त्यांच्या नेहमी नेहमी लक्षात राहील आणि त्याच्यातून त्यांच्यामध्ये सुद्धा ऊर्जा, प्रेरणा येईल आणि ते सुद्धा एक राष्ट्राचं काम, एक आपल्या देश भावना निर्माण करण्याचं, एक सांघिक भावना निर्माण करायचं, एकात्मता निर्माण करायचं, सगळ्या जाती बंधाचा विचार एकत्र करण्याचा राष्ट्रसंतांनी राष्ट्र रामगीतेच्या माध्यमातून एक्केचाळीस संतांचा विचारांचा समन्वय केलेला आहे. तो त्याची आज गरज आहे. सब नेताओं के करते मिलन, सब साधुओं का करते मिलन, सब मेरे दिल की दूर होगी जलन, हा सब महाराजांचं भजन आहे आणि म्हणून त्या अर्थानं हा उपक्रम अत्यंत उत्कृष्ट आहे. अशाच प्रकारचं सर्वांनीच एकत्र येऊन वृक्ष लागवडीचा असेल, जलसंधारणचा असेल, लोकांना जागृतीचा कार्यक्रम असेल, हा कार्यक्रम करण्याची सगळ्यांनीच आता गरज आहे असं मला वाटतं. मी तर अ, त्यांना अशाच शुभेच्छा देईल का अशाच प्रकारे त्यांनी कार्यक्रम घेत राहावा, अशाच सगळ्यांनीच हा कार्यक्रम घेत राहावा. आणि आमच्या भारत मातेचं जे काही आज टेम्परेचर वाढतंय, जागतिक टेम्परेचर वाढतंय, जागतिक टेम्परेचरचा परिणाम हा जो आहे शेती उत्पादनावर होत चाललेला आहे, शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये होत चाललेला आहे. म्हणून अ, पर्यावरणाला संतुलन करायचं असेल तर आम्हाला वृक्षारोपणाशिवाय पर्याय नाही आहे. वृक्ष एक लावलेला वृक्ष पाच वर्षानंतर फळं देईल, त्याच्यामध्ये हजारो त्या ठिकाणी कैऱ्या होतील, फळं येतील आणि त्याचा विस्तार होत राहील. अशा पद्धतीने विस्ताराचं काम मग ते वृक्षारोपणातून असेल, ते काम अ, ज्ञानदानातून असेल, ते काम कोणाच्या कौतुकातून असेल, हे काम वाढत जावं अशी माझ्या राष्ट्रसंतांच्या चरणी, सर्व साधू संतांच्या चरणी प्रार्थना आहे. जय गुरु.
खऱ्या अर्थानं गुणवंतावर थाप देणं हे आपलं कर्तृत्व आहे. मी एक ग्रामीण भागातूनच मी आलेला आहे आणि आपल्या भागातील सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना ज्या वेळेस आम्ही शिक्षण शिकत होतो त्यावेळेस एवढं कॉम्पिटिशन नव्हतं आणि आम्हाला माहिती नव्हतं काय शिकलं तर काय होतं. या ठिकाणी अतिशय गुणवंत विद्यार्थ्यांसाठी व तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांसाठी खचून न जाता हिंमत देणारं आणि त्याच्या सुप्त गुणा कला गुणांना वाव देण्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी देवमाने सर या ठिकाणी अतिशय अमूल्य असं मार्गदर्शन केलं. त्यासोबतच आम्ही या ठिकाणी वृक्ष लागवडाच्या संकल्पनेतून वृक्ष लागवड व्हावी या आशेनं आम्ही या गुणवंताचा सत्काराचा जो सोहळा आम्ही आयोजन केलेला आहे. मागील नऊ वर्षापासून करतो. नाम फाउंडेशन व मराठवाडा जनता विकास परिषदेच्या माध्यमातून देखील मी सतत करत आलेले आहे. मागील तीन वर्षांमध्ये कोरोना काळामध्ये मध्ये विद्यार्थ्यांचं मार्गदर्शन आमचं जरी बंद राहिलं तरी वृक्ष लागवड आम्ही दरवर्षीच एक जुलैला करत असतो. यावर्षी आम्ही दोन हजार वृक्ष लागवड केलेलं आहे आणि पाचशे विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी एक एक आंब्याचं झाड आपण दिलेलं आहे. आणि स्वतः मी एक सामाजिक कार्यकर्ता, मी सतरा वेळेस रक्तदान देखील स्वतः केलेलं आहे. आरोग्य शिबिर, शेतकरी आत्महत्येवर माझं काम आहे. अनेक वाढदिवसाचा खर्च टाकून मी वीज पडलेल्या शेतकऱ्यांना दहा दहा हजार देतो. यावर्षी सात वीज पडून मेलेले होते त्यांना दिले. अनेक असे सामाजिक दरवर्षी काही शेतमजुरांना सात टन वार दंश केल्यामुळे असे असतात. जे गरजवंत विद्यार्थी आहेत त्यांना देखील मदत करतो. माझा मानस आहे यापुढे आता लगेच विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका मोफत भोकरमध्ये सुरू करण्याचा, अशा विविध समाज उपयोगी आता येणाऱ्या काळामध्ये अजित माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही नेत्ररोग शिबिर व सर्व आरोग्य निदान शिबिर असं आयोजन आम्ही केलेलं आहे बावीस तारखेला. त्या दिवशी रक्तदान शिबिर देखील आयोजन केलं आहे. असं वेळोवेळी समाज उपयोगी राजकारणामध्ये देखील असताना मी हेच करत आलो, समाजकारणामध्ये देखील काम करत असताना हेच करत आलो. सर्वसामान्याशी मी सर्वसामान्य कुटुंबातील असल्यामुळं व सर्वसामान्याची परिस्थितीची मला जाणीव असल्यामुळे मला हे एक छंद आहे की राजकारण व समाजकारण हे करण्याचा मला छंद आहे. या माध्यमातून मी माझ्या परीनं जेवढं होईल त्या पद्धतीनं मी स्वतः सिव्हिल इंजिनियर असल्यामुळे सामाजिक क्षेत्रामध्ये गोरगरीब लोक असतील, मंदिर, मस्जिद, बुद्धविहार, स्मशानभूमी असतील, सामाजिक नाला सबळीकरणाचं काम नाम फाउंडेशन मधून आम्ही बरंचसं केलेलं आहे. या सर्वांना देखील मी माझ्या परीनं जेवढं बी होईल तेवढं मी प्रयत्न करत असतो आणि सर्वांना जीवनमान उंचवण्यासाठी सतत मी प्रयत्न करण्याच्या आपल्या परीनं मी आपल्या सर्व मित्र परिवाराच्या पक्षाच्या वतीनं, संघटनेच्या वतीनं विविध माध्यमातून समाजाला उंचीवर आणण्यासाठी, आपल्या भागातील लोकांना न्याय देण्यासाठी जे काम करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न करतो. आज या ठिकाणी आम्हाला कार्य कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जे मिराटे सर लाभलेले आहेत, कृषी अधीक्षक, यांनी एक अतिशय शेतकऱ्यांसाठी अतिशय स्तुत्य असा त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. विद्यार्थ्या देखील आमच्या आम्हावर देखील त्यांच्या मार्गदर्शनावर खूप मोठा परिणाम झालेला आहे. या ठिकाणी अजून एकाचं नाव जे घेण्याचं आपल्या या ठिकाणी राहिलेलं आहे, भोशीचे नंदकुमार गायकवाड हे अतिशय माळरानामध्ये आम्ही त्यांची नर्सरी बघायला गेलो, नंदनवन खुलवलेले आहे. त्या माध्यमातून त्यांची बघूनच मला ही संकल्पना सुचली. यामुळे मी जेवढं होईल तेवढं यापुढे कोंपलवार सर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याजवळ बी पंचवीस एकरची शेती आहे. त्यांनी देखील आता पंचवीस एकरच्या शेतीमध्ये त्यांनी या याप्रमाणे करण्याचं मानस त्यांनी देखील केलेलं आहे. अतिशय पर्यावरणाचं खूप महत्व कोरोनापासून वाढलेलं आहे. या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून एवढंच आपल्या ठिकाणी सांगू शकतो.
माझं नाव संजीवनी सुधाकर जाधव. मी इयत्ता बारावीमध्ये उत्तीर्ण झाल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पार्टीचे अध्यक्ष विश्वंभरराव यांनी माझा गुणवंत विद्यार्थी म्हणून सत्कार केला आहे आणि त्यांनी त्याबद्दल मला ट्रॉफी, एक सर्टिफिकेट आणि त्याबद्दल कृषी दिनानिमित्त एक झाड दिलेलं आहे आणि त्याचबरोबर माझ्या आई वडिलांचा मानपूर्वक सत्कार केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन मानते.
नमस्कार, माझे नाव कुणाल विठ्ठल मुनेश्वर आहे. मी इयत्ता दहावी उत्तीर्ण झालो आहे. त्यामुळे मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्याकडून विश्वंभरराव पवार यांनी मला एक प्रमाणपत्र व एक ट्रॉफी आणि झाड इत्यादी साहित्य दिले आहे.
नमस्कार, माझे नाव मोहिनी धम्मपाल कांबळे. मी इयत्ता दहावीमध्ये अ, चांगली टक्केवारी घेतल्यामुळं नांदेड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस यांनी आमच्या सगळ्यांचा सत्कार केला आणि सोबतच अ, स- सन्मान सन्मानात एक ट्रॉफी, एक प्रमाणपत्र आणि एक सोबत झाड दिला. Thank you.
नमस्कार सर, माझं नाव चिंकोजीकर व्यंकटेश्वर गंगाधर. हा माझा पाल्य आहे. तो इयत्ता दहावीमध्ये चांगल्या गुण पहिल्या क्रमांकामध्ये उत्तीर्ण झाल्याबद्दल राष्ट्रवादी जिल्हा काँग्रेसतर्फे विश्वंभर पवार जी अध्यक्ष यांनी आमच्या मुलाला आणि गुणवंत विद्यार्थ्यांना सत्कार करण्यात आला व सत्कारमध्ये प्रमाणपत्र व ट्रॉफी आणि एक झाड आणि एक ग्रामगीता हा पुस्तक देण्यात आला व विश्वंभर पवार यांचं मनपूर्वक आभार प्रकट करतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव रसिका दिलीप हेमले. मी इयत्ता बारावीमध्ये चांगले गुण घेऊन उत्तीर्ण झाल्यामुळे आयोजक विश्वंभर पवार यांनी माझा सत्कार केला आहे. त्या सत्कार सत्कारामध्ये ट्रॉफी आणि सर्टिफिकेट, त्याचबरोबर एक झाड सुद्धा दिले आहे. त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.